भारतीय संविधान दिनानिमित्त डीके संस्थेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. भारतीय संविधान दिनानिमित्त डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सर्व उपस्थित मान्यवरांनी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून भारतीय लोकशाहीच्या मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली. कार्यक्रमाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, सोलापूर शहरातील नामवंत विधिज्ञ धनंजय माने, बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष धीरज माने, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, तसेच किरण डोळसे, बापू सदाफुले, शशिकांत शिरसाट, अनिल बुरांडे, आर डी गायकवाड, संजू माने, उत्तम कसबे, सतीश वाघमारे, तुषार शिंदे, विशाल कांबळे, अमोल ठोंबरे, सतीश कांबळे, अजय जाधव, भोला माने, सचिन कुचेकर, संदीप भालेराव, प्रज्वल माने, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, सूरज उडांशू, पिंटू शितोळे, लखन कांबळे, अक्षय थोरात, अजय कांबळे, सूरज गायकवाड, वैभव जैन जांगडे, आकाश उडांशू, अनिकेत कसबे, संदीप नाईक, रोहित बनसोडे, सुरेश कबाडे, शिवानंद वडतिले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांनी सर्व शहरवासियांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस ह्या भारतीय संविधानाला अहोरात्र कष्ट करून ह्या भारत देशातील प्रत्येक नागरिकाला एक समान हक्क देऊन तळागाळातील या भारत देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय द्यायचं काम विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि ह्या संविधानामुळेच आज हा भारत देश अतिशय सुखा समाधानाने गुढी गुलाबीने प्रत्येक समाजातील नागरिकाला प्रत्येकाला ह्या देशातील किती मोठा किती लहान जरी असेल तर या संविधानामुळेच प्रत्येकाला एक ना एक दिवस इज्जत शंभर टक्के देशाचे पंतप्रधान असतील किंवा देशातला कोणी किती मोठा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला त्या सर्वसामान्य लोकांपुढे जाऊन त्यांचे हात जोडून हातापाया पडून देखील मताची मागणी करावी लागते. ह्याला फक्त कारणीभूत एकमेव संविधान आहे आणि संविधानामुळेच आज भारत देश, आज अखंड भारत देश सुखा समाधानाने सर्व जात धर्माचे लोक गोविंदाने या भारत देशामध्ये राहतात. तेव्हा आज संविधानाला शहात्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशा संविधानाचा आम्ही आज जय जयकार करतो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.